गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
सांगलीमध्ये एका सात महिन्याच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या मंडळीकडून धर्मांतरासाठी वारंवार होणाऱ्या छळाला कंटाळून या विवाहितेने आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी Kupwad M I D C police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून या तक्रारीवरून पतीसह सासू सासरे या तिघांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीत कुपवाड या ठिकाणी घटना घडली असून सात महिन्याच्या गर्भवती महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली. ऋतुजा सुकुमार राजगे, वयवर्ष सत्तावीस असं आत्महत्या केलेले महिलेचे नाव आहे. सहा जून रोजी ऋतुजाने तिच्या सासरच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सासरच्या मंडळीकडून ऋतुजाला धर्मांतर करण्यासाठी वारंवार दबाव टाकला जात होता. या त्रासाला कंटाळून तिने टोकाचे पाऊल उचलले. सासरच्या मंडळीकडून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी ऋतुजाचा छळ केला जात होता. या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा आरोप ऋतुजाच्या वडिलांकडून करण्यात आलाय. या प्रकरणी Kupwad M I D C police ठाण्यामध्ये ऋतुजाचा पती सुकुमार राजगे, सासरे सुरेश राजगे आणि सास आणि सासू अलका राजगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीतील Kupwad M I D C पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली असून सुकुमार राजगे कुटुंबाकडून आपल्या मुलीवर धर्मांतर करण्यासाठी वारंवार सक्ती क- करण्यात येत होती. या छळाला कंटाळून तिने आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप मृत ऋतुजाचे वडील चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. या घटनेमुळे सांगलीमध्ये खळबळ उडाली असून पोलीस सध्या या प्रकरणाचा कसून तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.